मराठा समाजाचा मागील पन्नास वर्षापासूनचा Maharashtra तला मराठा आरक्षणाचा वनवास प्रति शिवाजी म्हणून ज्यांना आपण या शतकामध्ये म्हणू शकतो असे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वात नेतृत्वात म्हटल्यापेक्षा कणखर नेतृत्वात या ठिकाणी मराठा आरक्षणाचा प्रश्न कायम मार्गी लागला. अनेक कित्येक दिवसापासून माननीय मनोज जरांगे दादा पाटील यांच्या माध्यमातून Maharashtra भर या मराठा आरक्षणाच्या चळवळीकरता जनजागृतीचं काम सुरू होतं. अनेक ठिकाणी आंदोलन सुरू होते. Maharashtra हा मराठा आरक्षणाच्या आंदोलनाकरता उभा या ठिकाणी पेटून उठलेला आपल्याला दिसला. संपूर्ण Maharashtra तला मराठा समाज त्या ठिकाणी कुणबी पाटील देशमुख नाही आमच्यात भेद, आम्ही सकल मराठा म्हणून आहोत एक. ही संकल्पना जी शिवरायांच्या जी शिवरायांनी जी संकल्पना या राज्यात या देशात राबवली, त्याच संकल्पनेतून आणि त्याच विचारातून आणि त्या ध्येयाने माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांनी हा मराठा आरक्षणाचा लढा आपल्या हातामध्ये घेतला. एक कणखर नेतृत्व, एक निष्ठावान नेतृत्व हे आपल्या समाजाला लाभलं. अनेक आले आणि गेले. मराठा समाजाची ज्यांनी आतापर्यंत फसवणूक केली, मराठा समाजाची त्यावेळेस हळहळ व्यक्त त्या ठिकाणी पूर्ण समाजाने केली, पण हा एक उमेददार नेतृत्व, एक निष्ठावान नेतृत्व समाजाला लाभलेलं आहे आणि या नेतृत्वाच्या पाठीशी समाजाने एकजूटपणे खंबीरपणे आज जर उभं राहिलं तर म्हणतात ना, मराठे रक्षण आणि संरक्षण करणारी जमात या देशामध्ये मराठा ही जमात आहे.
या जमातीवर ज्या ज्या वेळेस संकट आली त्या त्यावेळेस ते संकट पेलण्याचं काम या जमातीने संरक्षणाकरता केलं. या राज्याचं असो, या देशाचं असो, यांचं संरक्षण करण्याचं काम या माझ्या बलाढ्य मराठा समाजाने केलं. आणि हाच समाज आज शोषित आणि वंचिताच्या त्या ठिकाणी लिस्टमध्ये गेला आणि आपल्या मागण्या पूर्ण करण्याकरता अहोरात्र या लढ्याला त्या ठिकाणी बळ देत राहिला. आपण पाहतो त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांनी शेवटचा लढा म्हणून संपूर्ण समाजाला हाक दिली आणि सांगितलं की हा शेवटचा लढा आहे, अभी नाही तो कभी नाही, या लढ्यात मला सहकार्य करा, माझ्या पाठीशी उभं राहा, माझा जीव जरी गेला तरी मी एक इंचही मागे हटणार नाही, असा शब्द देणारा मराठा समाजातला पहिला नेता म्हणून जर कोणी या ठिकाणी उभं राहिला असेल तर ते म्हटलं म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळालं. आणि जे बोललं, जे बोलतो ते करून दाखवतं या कणखर भूमिकेत आज त्यांनी संपूर्ण Maharashtra आतल्या मराठा समाजाला एक उपदेश दिला होता, एक एक शाश्वत त्या ठिकाणी शब्द दिला होता की माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार, तुम्ही फक्त माझ्या पाठीशी उभे राहा. आणि आज मराठा समाजाला माननीय एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब यांनी काल रात्रीपासून मराठा समाज हा मुंबईमध्ये पो आला नाही पाहिजे, जर एवढ्या करोडोच्या संख्येने जर हा मुंबईत आला तर मुंबईची रेलचेल त्या ठिकाणी ठप्प पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यांनी म-, ज्या मागण्या होत्या मराठा आरक्षणासंदर्भात मला खात्री आहे आता जे आश्वासन किंवा जे आरक्षण या समाजाला भेटलं फक्त त्या ठिकाणी कागदावर ते मिळालेलं आहे असं समजून चालणार नाही, त्याची अंमलबजावणीसुद्धा यापुढेही शासनाला त्या ठिकाणी करावं लागेल. विद्यार्थ्यांचा प्रश्न असो, नोकरीचा प्रश्न असो, मराठा समाजाला समाजासमोर आताच्या शतकात दोनच समस्या नाही तर अनेक समस्या आग करून त्या ठिकाणी उभ्या आहेत. त्या सर्व समस्यांना आम्हाला एकजुटीनं, एक दिलानं संपूर्ण सकल मराठा समाज हा प्रत्येक संकट एकीनं पेलण्याची क्षमता या राज्यात ठेवतो आणि या एकीचं नेतृत्व फक्त एकच यापुढे Maharashtra त राहील, ते म्हटलं म्हणजे मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे दादा पाटील.
आज कशा प्रकारे जल्लोष साजरा केला?
आज अतिशय आनंदोत्सव या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. पहा, पन्नास वर्षाचा हा वनवास या ठिकाणी संपलेला आहे. प्रत्येक घराघरात या ठिकाणी या ज मनोजदादा जरांगे, छत्रपती शिवराय शिवराय झाले, राजमाता जिजाऊ साहेब, छत्रपती संभाजी महाराजांसोबतच घराघरामध्ये या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील साहेबांचं या ठिकाणी पूजन होत आहे. घरावर दिवे लावले जात आहे, झेंडे लावले जात आहे आणि मराठा समाजाचा हा जल्लोष संपूर्ण देश आज पाहणार आहे.